आणि यानंतर बातमी आहे नमो रोजगार मेळाव्याची. या कार्यक्रम पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव नाहीये, तर दुसरीकडे शरद पवारांनी मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण दिलंय. नमो रोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar बारामतीमध्ये येतात. जुलै दोन हजार तेवीस मध्ये पवारांच्या विरोधात उघड भूमिका घेणारे Ajit Pawar शरद पवारांचं भोजनाचं निमंत्रण स्वीकारतात का याची चर्चा रंगतीये. तर शरद पवारांनी पाठवलेलं आमंत्रण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेलं नाहीये असा दावा संजय राऊतांनी केलाय. तर पवारांचं निमंत्रण हा आदरातिथ्याचा भाग आहे अशी प्रतिक्रिया विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देतात.
Sharad Pawar जी ने अपने घर आए मेहमान को खाने पे बुलाया, आप आइए, आप मेरे प्रांगण में हो और हमारा घर भी वहाँ है, तो ये हमारा कर्तव्य बनता है कि आप हमारे घर में चाय पीजिए, खाना खाइए, मैं आपको निमंत्रण देता हूँ। लेकिन ये दोनों ने निमंत्रण नहीं स्वीकार किया, ये मेरी जानकारी है, मेरी सुबह पवार साहब से बात हो गई। तो आप उसको इस तरह से देखिए कि सरकार किस प्रकार से खेल करती।
हा काही राजकारणाचा भाग नाही. शरद पवार साहेब या राज्याचे नव्हे तर देशातले एक ज्येष्ठ नेते, त्यांचा एक स्वभाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असतं, आदरातिथ्याच्या जागी व्यक्तिगत संबंध त्याच्या जागी असं जर राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या शहरात आपल्या गावात येत असतील तर मला असं वाटतं साहजिकच ते कोणत्या पक्षाचे काय हे बघितलं जात नाही. त्यांचा एक आदरातिथ्याचा भाग म्हणून अशा पद्धतीनं जर त्यांनी जेवणाचं निमंत्रण दिलं आणि समजा हे गेले तरी मला वाटत नाही त्याच्यात काही वावगं आहे, त्याच्यात फार लगेच राजकीय काही होईल असं मला नाही वाटत.
आणि Sharad Pawar यांनी दिलेल्या जेवणाच्या निमंत्रणासंदर्भात भाजपचे नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी एक ट्विट केलंय. आपल्या ट्विटमधनं आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे या दोघांवर निशाणाही साधलाय. आशिष शेलार असं म्हणतात की मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना शरद पवारांनी जेवणाचं निमंत्रण दिलं. राजकीय संघर्षातही महाराष्ट्राची प्रगल्भ राजकीय परंपरा जतन करणारं वातावरण शरद पवारांनी निर्माण केलं, म्हणूनच बारामतीतनं भोजनाचं आमंत्रण पत्र आलंय. याबद्दल निर्णय काय होईल तो होईल, पण मनसेचे नेते राज ठाकरे सुद्धा ही परंपरा जतन करत आलेत. महाराष्ट्रातली जवळपास सगळीच राजकीय घराणी ही परंपरा वर्षानुवर्ष जतन करतात. फक्त महाराष्ट्रात एक राजकीय बाप बेटे आहेत.
त्यांनी त्यांच्या घरची वडिलोपार्जित असलेली प्रथा परंपरा बंद केली. त्यांचा नारा एकच आहे, मी अहंकारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी. फेक पेंग्विन पार्टीसाठी कमला मिल बरी असं म्हणत आदित्य आणि उद्धव ठाकरे दोघांनाही आशिष शेलार यांनी आपल्या ट्विटमधनं टोला लगावलाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.